Digambara Digambara, Shripad Vallabh Digambara. आज हा संदेश तुमच्या समोर येणे हा निव्वळ योगायोग नाही, तर तो दिव्य शक्तीने तुमच्या समोर पाठविला आहे. हा संदेश पुढील 5 मिनिटे तुम्ही ऐकावे अशी देवाची इच्छा आहे. तुमचं श्रीपाद प्रभूंवरती विश्वास असेल तर आत्ताच हा भक्तिमय संदेश लाईक करा आणि कमेंटमध्ये श्रीपाद प्रभूंचा जयघोष करायला विसरू नका. तुमच्यासाठी बंद नशिबाचे द्वार उघडले जातील. आजचा संदेश तुमच्यासाठी आहे, शांतपणे ऐका. आयुष्यात संगतीला फार महत्त्व असते. संगतीचा परिणाम न कळत होत असतो. संगतीचे लक्षणे ही अत्यंत भाग्याची गोष्ट आहे. आयुष्यात संगतीला फार महत्त्व असते. संगतीचा परिणाम हा न कळत होत असतो. संगती लाभणे ही अत्यंत भाग्याची गोष्ट आहे. ती पूर्वपुण्याईमुळेच लाभते. ज्यांच्याशी आपण संगत करावी त्यांचे गुणधर्म आपल्यात येऊन चिटकतात हे आपण पाहतो. समजा काही लोकांनी येथे यायचे ठरविले. एकाने विचार केला की आपण पायीच जाऊ, दुसरा बैलगाडीने निघाला, तिसरा ट्रेनने प्रवास केला, तर चौथा मोटारसायकलने आला. सर्वजण जर एकाच ठिकाणाहून निघाले तर साहजिक आहे, जो मोटारीने निघणार तो सर्वात लवकर पोचणार. म्हणजे ज्याच्याशी संगत केली त्या वाहनाचे गुणधर्म त्याला लाभते. संगतीची दुसरी गंमत अशी की ज्याच्या संगतीत आपण जातो त्याच्यापुढे आपले कर्तव्य लोप पावते. इथून पुष्कळ मुले शिक्षण घेऊन पुढे कुणी वकील झाले तर कुणी डॉक्टर झाले. असे जर देहाच्या संगतीने सामान्य माणसाचेही गुणधर्म आपल्यात येतात तर सत्संगतीचा परिणाम किती होत असला पाहिजे. आपण तिकीट काढून गाडीत बसतो. आपल्या शेजारी कोण येऊन बसेल ते आपल्या हाती नसते. तो विडी ओढणारा असला आणि आपल्याला धूर सहन होत नसला तरी नाइलाजाने तेथेच बसावे लागते.
व्यसनी किंवा विषयी माणसाची संगत ही अशी तापदायक असते, पातक असते. उलट सत्पुरुषांची संगत ही उत्तम लाभदायी असते. सत्संगतीपासून चांगले विचार प्राप्त होतात. एखादा साधू वैरागी असेल, झाडाखाली बसला असेल, तो स्वतः उपाशी असेल तर त्याच्याकडे येणारी मंडळीही उपाशी राहील. सामर्थ्याकडे कुणी गेला तर ते म्हणतील, मी भिक्षेची झोळी घेतो, तूही घे, दोघेही भिक्षा मागून आणू आणि जे मिळेल ते शिजून खाऊ. अन्नानुसार वासना बनते, म्हणून संताघरचे अन्न मागून घेऊन खावे. संतांची देहाने संगती लाभणे सुलभ नाही. तो राहत असेल तेथून आपण लांब राहत असू आणि जवळ राहत असलो तरी प्रपंच कामबंधनामुळे 24 तासात त्याच्या सानिध्यात कितीसे राहता येणार? मग देहसंगतीचा लाभ कितीसा मिळेल? तेव्हा नामाची संगत हीच सर्वांना सर्व काळ लाभण्यासारखी उत्तम सत्संग होय. धार्मिक संस्कार फार चांगले असतात, कारण त्यांनी आपल्या मनाला वळण लागते. प्रत्येक धर्मामध्ये संस्कार असतातच. ज्या मनुष्याला संस्कार नाही तो कोणत्याच धर्माचा नाही, मग तो आस्तिक असो वा नास्तिक असो. खरे म्हणजे कोणतेच कर्म यथासांग घडत नसते, पण त्यातल्या त्यात संस्कार कर्म मनुष्याने शास्त्राप्रमाणे करावे. त्यामध्ये जेथे कमी पडेल तेथे भगवंताचे स्मरण करावे, कारण भगवंताची श्रद्धा वाढावी हाच संस्काराचा मूळ हेतू आहे. संस्कार करीत असताना जरुरी असलेला धार्मिक विधी तर करावाच, पण ज्यांना आपल्याविषयी प्रेम आहे असे आणि आपल्याला ज्यांच्याविषयी प्रेम आहे असे जे लोक आहेत त्यांना जेवायला बोलवावे.
अलीकडे काही लोक असे म्हणतात की समाज जसा बदलेल तसे नीतीचे नियम बदलायला पाहिजे. पण आध्यात्मिकता असे सांगते की नियतीचे नियम कायमच आहेत, ते न बदलता माणसाने स्वतःलाच बदलले पाहिजे. एखाद्या समाजाचा पाया बौद्धिक असू शकेल किंवा पैसा असेल, पण ज्या समाजाचा पाया धर्म आहे त्या समाजालाच खरे समाधान लाभले. धर्म म्हणजे एका अर्थाने व्यवस्थितपणाच होय. व्यवहारामध्ये ज्याचा उपयोग करता येतो तोच खरा वेदांत होय आणि जो परमात्माला उपयोगी पडतो तोच खरा आणि योग्य व्यवहार होय. भगवंत आम्हाला हवा असे म्हटले तरी जग आमच्या आड येत आहे असे आम्हाला वाटते. जग आडवे का येते? तर जगाशी आमचे स्वार्थाचे संबंध आहेत म्हणूनच. जगाशी वागताना आम्हाला निस्वार्थपणे व्यवहार करण्याची सवय नसल्याने जगाचा मोह आम्हाला काही सुटत नाही. हे सर्व नाहीसे होण्यासाठी आम्ही निस्वार्थी बनणे खरोखर आवश्यक आहे. त्यासाठी आम्हाला आमचे मन ताब्यात ठेवता आले पाहिजे आणि त्याकरिता नाम हेच साधन आहे. जन्माला येऊन काही करणे असेल तर भगवंताला न विसरता कर्मे करावी म्हणजे झाले. हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. शेवटी तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा, चांगल्या मनोकामना पूर्ण होत ही श्रीपाद चरणी प्रार्थना.